नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा नवीन अपडेटमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, सर्वांचा मित्रांनो एकच कमेंट होती, आपण मागाशी लाईव्ह लागतो तर बकासूर नक्की कोणत्या गटात पळणार आहे, नक्की बकासूर येणार आहे का, वेगळा शेवट सर्जा येणार आहे का? तर तीच मित्रांनो आज आपण सांगणार आहे बकासूर आणि वेगळा शेवट सर्जा नक्की कोणत्या गटात पळणार आहेत. सर्वांना आतुरता होती आणि आज मित्रांनो चिंचाई केसरी मैदान मित्रांनो आज संपन्न झाले, तुम्हाला माहिती आहेच. त्या मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका बकासूर पण आलता. बकासूरचा मित्रांनो माहिती तुम्हाला सेमीला हार झाली, पण काही नाही, क्वार्टर फायनलला मित्रांनो गुलाल घेतला त्यांनी. तर आज पुन्हा एकदा ह्या मैदानामध्ये येईल का, तर तीच आपण आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, विसरू नका.
किधर है?
तर मित्रांनो बकासूरचा गट क्रमांक आपण सांगूया टाईम न घेता की कोणत्या गटात आपल्याला बकासूर पायथ्याने दिसेल आणि वेगळ्या शेवट सर्जा. तर चला मित्रांनो, गट मित्रांनो बकासूर सर्वांच्या मनावर अधिराज्य केलेलं बकासूरने, नक्की बकासूर उद्या येईल का? तर बकासूरच्या नावाने मित्रांनो एक चिठ्ठी निघाली मोहिल शेट यांच्या मित्रांनो नावाने, मोहिल शेट यांच्या मित्रांनो. तर नक्की कोणती चिठ्ठी आहे, किती कोणता गट आहे, तर बकासूरच्या नावाने गट क्रमांक 3मध्ये आणि तास क्रमांक 5वरती आपल्याला बकासूर पायथ्याने दिसेल का? काय काय वेळेस मामा धप्पा पण देते, तुम्हाला माहिती आहे.
बस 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 बस.
बकासूर जाग्यावर साम्राज्य पण आपल्याला पायथ्याने दिसायची शक्यता आहे. बकासूर किंवा साम्राज्य आपल्याला पायथ्याने दिसेल किंवा दुसरा नंदी आपल्या बकासूरच्या दावणीचा पायथ्याने दिसेल, तुम्हाला माहिती आहेच. पण असं वाटतंय की उद्या बकासूर आपल्याला दिसणार आहे पायथ्याने, पण नक्कीच बघूया. पहिली चिठ्ठी निघाली आहे तर दुसरी चिठ्ठी आणि निघाली तर बघूया, नक्कीच आपण तुमच्यापर्यंत अपडेट घेऊन येऊ. तर पहिली चिठ्ठी आहे आपल्या सर्वांच्या लाडक्या बकासूरची, गट क्रमांक 3मध्ये तास क्रमांक 5वरती आपल्याला पायथ्याने दिसेल बकासूर.
अरे भाई, अन्नू रिकॉइलचा अन्नू बाहेर, अन्नू बाहेर, अन्नू बाहेर, अन्नू जल्दी बाहेर,
आता सर्वांना प्रश्न आहे ती म्हणजे वेगाचा शेवट सर्जा नक्की कोणत्या गटात पळेल, तर तेच मित्रांनो आपण आजच्या व्हिडिओमध्ये पण सांगूया.
जल्दी बाहेर, जल्दी बाहेर, जल्दी बाहेर.
तर वेगाचा शेवट सर्जाची म्हणजे मित्रांनो चिठ्ठी निघाली तर गट क्रमांक मित्रांनो असणारे 5वरती तास क्रमांक 3वरती आपल्याला वेगाचा शेवट सर्जा पायथ्याने दिसेल.
जल्दी काय
आणि सर्जा मित्रांनो तुम्हाला माहिती आहे टॉपचंच आज उद्या आपण नियोजन असणार आहे सर्जाचं. सर्वांचे मित्रांनो प्रश्न मित्रांनो कमेंट येत होत्या की नक्की कोणत्या आपल्या सर्जा मित्रांनो उद्या आज पळेल का, उद्या पळेल का, पळेल का?
भाई, दोन एक ही मारना तो असं.
तर ते मित्रांनो आपल्या आबिदभाई यांच्या नावाने पण चिठ्ठी निघाली आहे, ते वेगाचा शेवट सर्जा मित्रांनो म्हणजेच गट क्रमांक 5वरती तास क्रमांक 3वरती आपल्याला वेगळ्या शेवट सर्जा पायथ्याने दिसेल किंवा आणि दुसरी चिठ्ठी निघाली तर त्या मित्रांनो गटात पायथ्याने दिसेल. पण पहिली चिठ्ठी मित्रांनो निघाली तर त्या मला असं वाटतं की मला गट क्रमांक 5मध्ये वेगळ्या शेवट सर्जा आपल्याला पायथ्याने दिसेल. तुम्हाला काय वाटतं, ह्या गटात पायथ्या दिसेल का, किंवा दुसरी चिठ्ठी निघाली तर तुमच्यापर्यंत नक्कीच आपण अपडेट घेऊन येऊ. तर बकासूरचा तुम्हाला गट क्रमांक सांगितला आणि वेगळ्या शेवट सर्जाचा पण सांगितला.
अरे यार, इसका इसका
तर आजच्या मित्रांनो व्हिडिओ एवढीच होती. तर पुन्हा एकदा तुम्हाला सांगतो बकासूरचा आणि वेगळ्या शेवट सर्जाचा गट क्रमांक.
यार,
तर गट क्रमांक 3मध्ये तास क्रमांक 5वरती आपल्याला बकासूर पायथ्याने दिसेल किंवा त्यांचा घरचं साम्राज्य किंवा लाल्याबाई मित्रांनो आहे तर ती मित्रांनो नंदी पायथ्याने दिसेल आपल्याला. असं मला असं वाटतं की बकासूरच पळेल. तुम्हाला काय वाटतं, बकासूर पळेल का? नक्कीच मला कमेंट करून सांगा. तर वेगळ्या शेवट सर्जाचा गट क्रमांक तुम्हाला सांगितला, पुन्हा एकदा सांगतो वेगळ्या शेवट सर्जा गट क्रमांक 5मध्ये तास क्रमांक 3वरती पायथ्याने दिसेल. तर मित्रांनो आजची व्हिडिओ एवढीच होती. तर कशी वाटली व्हिडिओ नक्कीच मला कमेंट करून सांगा आणि अशाच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो, सबस्क्राईब करा. आणि चला मित्रांनो आपण इथंच व्हिडिओ आज थांबूया. जय महाराष्ट्र, जय शिवराय.